महाराष्ट्राची मानचिन्हे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर असून क्षेत्रफळामध्ये भारतात राजस्थान व मध्य प्रदेशनंतर महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक येतो. मात्र लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात उत्तर प्रदेशनंतर दुसरा क्रमांक लागतो. एक मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. मुंबईला सात बेटांचं शहर म्हणूनही ओळखले जाते. त्याचबरोबर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानीसुद्धा आहे. मुंबई व पुणे यानंतर नागपूर हे महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे शहर आहे. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. नागपूर शहर संत्र्याची सर्वात मोठी बाजारपेठ असल्याने त्याला ऑरेंज सिटी असेही म्हणतात. त्याचबरोबर नागपूर हे विदर्भातील प्रमुख राजकीय औद्योगिक केंद्र आहे. एक मे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि मराठीला महाराष्ट्राच्या अधिकृत राज्यभाषेचा दर्जा देण्यात आला. त्यामुळे एक मे हा मराठी राजभाषा दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याचबरोबर स्वर्गीय कुसुमाग्रज यांच्या जयंती सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. शाहीर कृष्णराव साबळे यांच्या जय जय महाराष्ट्र माझा या गीताला महाराष्ट्राच्या राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे. सह्याद्रीच्या जंगलांमध्ये व कोकणाच्या काही भागात आढळणारा शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. त्याला इंग्रजीत इंडियन जायंट स्क्विरल असेही म्हणतात. हरियाल हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. त्यालाच हरावत असेही म्हणतात. इंग्रजीत त्याला येलो फुटेड पिजन असे म्हणतात. आंबा हे महाराष्ट्राचे राज्यफळ आहे. कोकणातील रत्नागिरी हापूस हा आंबा महाराष्ट्र आणि देशाबरोबर जगप्रसिद्ध आहे. त्याचबरोबर आंब्याच्या झाडाला राज्यवृक्षाचा दर्जासुद्धा प्राप्त आहे. ताम्हण किंवा मोठा बोंडारा हे महाराष्ट्राचे राज्यफूल आहे. त्यालाच जरूल असेही म्हणतात. ताम्हण पुष्पाचे शास्त्रीय नाव लॅजस्ट्रॉमिया स्पेसिओसा आहे. हे फूल महाराष्ट्राबरोबरच दक्षिण भारतासह दक्षिण आशियातील काही देशांमध्ये सुद्धा आढळते. काळ्या रंगाच्या पंखांवर निळसर रंगाचे ठिपके असणारे ब्ल्यू मॉर्मॉन हे महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू आहे. ब्ल्यू मॉर्मॉन महाराष्ट्रासह दक्षिण भारत आणि श्रीलंकेतही आढळते. श्रीकृष्ण जन्माष्टमीला आयोजित केला जाणारा दहीहंडी हा महाराष्ट्राचा अधिकृत राज्य खेळ आहे.
सह्याद्री हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पर्वत आहे. तो महाराष्ट्रात उत्तर दक्षिण असा विस्तीर्ण पसरलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाईचे शिखर आहे. या शिखराची उंची ही समुद्रसपाटीपासून सोळाशे सत्तेचाळीस मीटर असून हे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले या तालुक्यात आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी व लांब नदी ही गोदावरी आहे. गोदावरी नदी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे उगम पावून अर्ध्या महाराष्ट्रातून वाहत जाऊन नंतर तेलंगणा व व आंध्र प्रदेश मार्गे ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. गोदावरी नदीवरच महाराष्ट्रातील प्रसिद्ध गंगापूर, जायकवाडी आणि विष्णुपुरी ही धरणे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.